शिझुका, मी तुझ्यासाठी चिंच तोडून आणतो. हा, पुढं नको जाऊ, गवत आहे, तुला साप चावला तर.
हा. हम्म. तू आहे.
हो ना, मी तर आहेच ना. तर मी तुझ्यासाठी चिंच तोडून आणतो मस्त मस्त. इथे तर चिंच पण दिसेना. पोरांनी बहुतेक सर्व तोडून नेल्या. हम्म.
किचन तोड ना.
कुठून?
किचन.
हम्म. शिझुका, इथं चिंच नाही दिसत आहे मला. हो हो, दिसली दिसली. अरे वा वा वा, मी चिचा तोडल्या तोडल्या तोडल्या, मी चिचा तोडल्या, मी चिचा तोडल्या, मी चिचा तोडल्या, मी चिचा तोडल्या.
दे मग मला.
तर तुझ्यासाठी चिंचा.
Thank you.
मला एक चिंच दे ना मग.
दोन घे.
नाही नाही, मला एकच पाहिजे.
दे मग ती.
नाही नाही, पण मला दोन्ही पण पाहिजे.
पण काय करत बोलतो?
दुर्वार एक तुझ्यासाठी, एक माझ्यासाठी.
हम्म.
माझा दिल मोठा आहे ना, मग तुला मी सगळ्या चिचा देऊन टाकल्या. ही पण देऊ का?
नको, ती राहू दे तुला.
हो, मग चल आता.
चल.
अजून काय खायचंय का तुला?
नाही नाही.
नाही, मग मला सांग ना, तुला अजून काय खायचंय? काय आवडतं, काय खायचं?
नाही. नाही, मला काहीच नाही खायचं आज.
काहीच नाही खायचं?
चिंच. हा, फक्त चिंचा खायच्या आज.
अजून?
अजून काहीच नाही.
अं, ऊस?
ऊस आहे का इथं?
ऊस नाही, पण मग मी कुठून पण आणून देऊ शकतो ना डोरेमॉनना सांगून.
मग दे आणून मला ऊस.
पण आता नाही आणू शकत ना.
का बर?
आता त्याचं गॅजेट काम नाही करत आहे ना.
बरं, मग नंतर आणून दे.
अजून दुसरं काय खायचं का तुला?
नाही, अजून नाही पाहिजे काय.
अजून काहीच नाही पाहिजे का?
नाही नाही.
तरी सांग ना, एक गोष्ट सांग.
हम्म, तुला वाटेल ते दे आण.
कॅडबरी खायची का?
हा, चल.
आवडते तुला कॅडबरी?
हो.
किती घ्यायच्या मग?
चल ना, आपण जाऊ आधी.
माझ्या का फक्त दोनशे रुपये.
मग चल ना, आधी आपण जाऊ.
पण मी तुला शंभर रुपयाचीच घेऊन देईन.
हा, चल.
हा, चल.
चल.
हे डिंगीची गा डिंगीची गा डिंगीची गा डिंगीची गा डिंगीची गा डिंगीची गा डिंगीची गा. शिझुका, चल आपण जाऊ. अगं, मला काही दिसत नाही राहिलं ग बाई.
चल ना, मी आहे.
तू आहे म्हणून तर भीती वाटती ना ग बाई.